सर्व देवतांमध्ये आमच्या महादेवरावचं हे विशेष आहे, हे नवल आहे. काय ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. त्याची भक्ती बघत नाही आणि भक्ती करण्याचा त्याचा हेतूही बघत नाही. भाव म्हणजे उद्देश, हेतू आणि भक्ती, ते दोन शब्द आहे. नेने काही भक्तिभाव. ते भस्म खूप आवडतं अशोकराव, भस्म खूप आवडतं महादेवाला. ताजं भस्म तर खूपच खुश बाबा. रोज भस्म न्यायचा भस्मासूर. महादेव खुश झाले. दोन वर्ष तर दिवसभर ताजच भस्म घेऊन जायचा, तासा तासाला तासा तासाला, कारण कोरोना होता. ताज बैराम भाऊ ताज भस्म. महादेव खुश झाले. आणि मग ते तीन तीन इंजेक्शन घेतले सर्वांना.
एकनाथ महाराज, एकनाथ चेअरमन तर नेला असेल बस.
नाही, हे पळून आले. म्हणजे ते म्हणले मला काही घाई नाही, मी नाही येत आताच. ते तीन तीन इंजेक्शन घेतले. एकशे पस्तीस कोटी लोकसंख्येने इंजेक्शन घेतले. तिसरी लाट येणार येणार म्हणे, नाही आली. तिथून भस्मासुराला चिंता निर्माण झाली, भस्मच मिळेना. दोन वर्ष खूप होती मजा, भस्मच भस्म, लाईन लागायची तिथं स्मशानात लाईन. म्हणून हे ताजं भस्म न्यायचं आणि महादेवराव खुश व्हायचे, शाबास शाबास शाबास. आणि जानेवारी बावीस लागल्यापासून महादेव नाराज झाले. का रे, ते का आठ आठ दिवस भस्म आणत नाही, काय करू महाराज, एकही नाही मरत. तिसरी लाट होती ना, नाही बंद झाली, येतच नाही. काय उपाय सांगा महाराज, मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील ते भस्म झालं पाहिजे. चालेल महादेवराव, भोळे बाबडा सोबा, चालेल तथाच तू बस. मग याला अडचणच नाही. रस्त्यात कोणी भेटलं का ठेवला हात, चालला भस्म घेऊन, ठेवला हात. असं करता करता याच्या डोक्यात म्हणला माझ्या हातात तर हे ताकद आहे, भस्म होतंय त्याच्या डोक्यावर ठेवल्यावर. महादेवाच्या डोक्यावर ठेवलं, पार्वती भेटलं पठ्ठ्याला, इतकं भेटलं. याला म्हणतात भस्मासूर त्याला. आणि मग हे पळतंय पुढं ते मागन, भगवान विष्णूला त्याच्यात मध्यस्थी करावी लागली. ते सुंदरीचं रूप धारण करून माझ्यासारखा नाचला तर तुझ्यासोबत लग्न करील, जसे हात करायचे तसं हे करायचं. करता करता डोक्यावर हात ठेवला.
यानंही ठेवला आणि पेटलं. जाऊ द्या जाऊ द्या, हे सगळे माहिती आहे तुम्हाला. मी का सांगतो, ते महादेवाचे भक्त म्हणतात अरे त्याचा हेतूही ओळखत नाही तरी तथास्तु म्हणतं हे ऐका नवल याची ठेव, त्याचा काय उद्देश आहे याचाही विचार करत नाही. नेने काही भक्तिभाव म्हणले असा कोणाकोणाचा उद्धार केला, कोणाकोणाचा पूर्ण पूर्ण त्याच्यासाठीच अभंग घेतला. मग कसं कसं केलं,
देवे
कसं कसं केलं देवानं, आता सांगितलं तसं देवे केले कैसे कैसे. नंदुभाऊ सरपंच आले म्हणे, मागं बसले काय, पुढं या पुढं, काय मागत नाही मी, पुढं या. मला वाटलं हळूहळू या, तू तिकडेच बसले. ते आजची सेवा कीर्तनाची.
हा
हा ते रामेश्वरजी सरपंच पुढं काय का, हा रामेश्वरजी सरपंच आणि सतीश भाऊ शिंदे. अरे मी एकदा वाचत असतो पण ते राहून गेलं ना, मी काय आता वाचलं का? लक्ष्मण याच्यात कोण आहे आणि किसनराव, असं झालं. कृष्णा इकडे आहे का? त्या दिवशी नाही, बरं झालं, काल दत्ताचंच होतं. हा काल आपलं महानुभाव पंथाचे शास्त्री त्यांच्याकडे दत्तगडावर कीर्तन होतं, मग दत्ताचंच आम्ही दंडवत पासून सुरुवात केली. मग यांना अण्णाला फोन आले, महाराज महानुभाव पंथाचे आहे का? मग एवढं तंतोतंत कसं काय सांगितलं, आमच्याही बुवा लोकांना जमत नाही म्हणे ते. काल कालचं आता सांगितलं म्हणजे संताची प्रमाण आहे. मी म्हटलं दंडवत हे शेवटचं आहे. एका हातानं केल्या जातो तो सलाम, दोन हाताने केलतो तो राम राम, डोकं वाकून केला की नमस्कार, डोकं टेकून केलं म्हणजे पाया पडणं, आणि दंडवत शेवटचा आहे. सलाम. ते अर्धा तास ते ते सगळे महात्मे माझ्याकडेच पाहत होते. सलाम एका हाताने असतो आणि सगळी प्रमाण आहे, सगळी प्रमाण आहे. जा मुख बैठा राजा राम तुका वाको करे सलाम, पहिलं प्रमाण सलाम. हे सलाम वालेकुम. हा ना आहे ना, बाहेरचं तो आहे, पेपर वाचून थोडंच आहे, हे संतांनी लिहिलंय आहे का नाही यांना? जा मुख बैठा राजा राम तुका वाको करे सलाम, हा एका हाताचा आहे. राम राम दोन हाताचा आहे. नमस्कार नमहा करोती, डोकं वाकून आणि डोकं पायावर टेकून पाया पडणे. आणि दंडवत दंडापरी, काठी दंडाला म्हणतात आणि वत म्हणजे प्रमाणे, काठीप्रमाणे काठी सोडून द्यायची उभी करून. पडताना म्हणते का टोपीची घडी मोडून सदऱ्याला मोड लागल, त्याला म्हणतात दंडवत. बस यांना फोन आले, महाराज मानव पंथाचे आहे का? नाही म्हणले, ते जिथं जाईल तिथं तसंच असते, हे जोडून द्यायला आम्हाला. हं? ते त्याप्रमाणेच असतं म्हणे. विठ्ठल तसा हा दत्त आहे आणि हा लक्ष्मण आहे. बरं झालं कृष्णा तिकडे उभा राहिला, एका अवताराचा फरक आहे ना. हे त्रेतायुगातलं, ते द्वापारातलं, जमणार नाही म्हणून असं केलं तुम्ही. हा हा हट्टी आहे, नको येऊ म्हणला तरी वनवासात गेलता रामासोबत. हा ना, जाऊ दे आता इकडे कीर्तन होईल. आपलं काय चाललं ते देवे केले ऐसे कैसे नाही, कैसे कैसेच आहे. हम्म. देवे केले कैसे कैसे म्हणजे देवानं कसं कसं केलं. उद्धरिले अनायासे, अनायासे उद्धार, हे याचं विशेष आहे महादेवाचं. ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. आता तुमच्याकडे मोबाईलमध्ये अभंग असतो तरी आम्हाला शंका येते की एवढं एवढं पाठ कसं यांचं. आम्ही अभंग घेतला की यांनी दाबल्याच बटना खा गाथा त्याच्यात. म्हणून पाठ असल्यामुळे मला भीती वाटते, माझं ज्याच्यावर व्याख्यान ते प्रमाण उचलायचं, हं, नाही तर व्याख्यान पोटावर चाललं की पोटाला पोट लावणे. पोटाला पोट म्हणजे कीर्तनकार कीर्तनात सांगत होता, यारो पेट बडा बाका सबको लगा दिया धोखा, देख सन्यासी देख पकेरा, घर घर मागे टुकड़ा एक आसन पर कोई नहीं बैठा, पीछे पेट का लकड़ा, यारो पेट बडा बाका. पोट लागले पाठीशी, पोट हिंडवी देशोदेशी, पोटा भेने जिकडे जावे तिकडे पोटचे येते सवे. एकानं उचललं, आजी देतो पोट भरी. अरे काय चाललं काय तू? म्हणून तसं करू नका भाऊ. हा, मी दुसऱ्या चरणात सांगतात तिसऱ्यात सांगतात असं म्हणत नाही, तुम्ही ओळखायचं ओळखायचं. हा बस आता लक्षात ठेवा. देवे केले कैसे कैसे उद्धरिले अनायासे, ऐका नवल याची ठेव नेने काही भक्तिभाव. ते एक चोरट होतं बरं का, दिवसभर चोरीला फिरलं, दिवसभर फिरलं, पण त्याला चोरी सापडली नाही. चोर म्हणला कोणाचं तोंड पाहिलं बाबा आज? चोर म्हणतंय चोरी झाली नाही म्हणून चोर म्हणतंय तोंड कोणाचं पाहिलं. ते जंगलात गेलं, एक महादेवाचं जुनं मंदिर होतं, गाभाऱ्यात गेलं, इकडे तिकडे काही मिळतंय का, उद्धरिले अनायासे याची यादी आहे पुढे. हं इकडे तिकडे पाहिलं काही मिळतंय का, काही नाही. जेव्हा वर बघितलं, दहा किलो वजनाची पितळी घंटा भगवान राम. इतका खुश झाला चोर, म्हणला आता ही जालन्याला नेऊन विकतो, दोन महिने सुखाचे जाणार आपले. पण ते पावणे चार फूट उंचीचं होतं बरं का नंदूभाऊ, उंच नव्हतं ते, चोर बुटकं होतं. टाचा वर करू करू हात पुरे ना त्याचा घंटा काढायला. तो म्हणला इथं पुजारी तर नाही रे. तरी म्हटलं तुमच्याकडे काहून लोक पाहून राहिले. नाही, माझं आता लक्ष गेलं, आपला दृष्टांत इथंच चालू झाला. ते पुजारी नाही, रक्षक नाही, मी एकटाच आहे म्हणला. आणि घंटा काढण्यासाठी चोर पिंडीवर उभा राहिला. चोर महादेवाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. महादेव म्हणला बापरे, लय भक्त पाहिले, काही तर सिगरेट ओढता ओढता तिथूनच सिगरेटचा हात मागण शालूट ठोकतय, काही काही नमस्कार करते, काही गाभाऱ्या पुढे येऊन दंडवत घालतात, काही तांब्यात पाणी बेलाचं पान, कोणी हात लावतोय, फार प्रेम उचंबवून आलं तर कोणी डोकं टेकवतं. या पलीकडे भक्त पाहिला नाही, म्हणला हा अख्खाचा अख्खा मला अर्पण झाला. देवे केले कैसे कैसे, आता यादी सुरू झाली. ऐसे ऐसे केले, कैसे कैसे, बुटक चोर. ते घंटा काढण्यासाठी गेलं पिंडीवर. शंकरजीला एवढा आनंद म्हणजे अख्ख मला अर्पण झालं. चोरे पिंडी दिला पाव. येण्या जाण्याची व्यवस्था दररोजची, ज्याची त्याची त्यानं त्यांना चालू. काय निवडणूक आहे का? म्हणजे गंमत चालू आहे. हे जास्त परिचय झाल्यामुळे आता अशीच कीर्तन व्हायला लागली माझी, अतिपरिचय.